जळगाव शहरातील वानखडे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर गोविंद वानखडे यांच्यावर जळगाव पोलीस स्टेशनला दिनांक सहा जुलै रोजी गुन्हा दाखल झाला आहे. डॉक्टर वानखडे यांच्या मते पोलीस स्टेशन जळगाव यांनी योग्य चौकशी न करता गुन्हा दाखल करण्याची घाई केली आहे. मी अगोदर तक्रार केली असता माझ्या तक्रारीची कोणतीच दखल न घेता माझ्यावर एक प्रकारे अन्याय झाला आहे. त्यामुळे आता कायदा बदलण्याची वेळ आली आहे. तसेच बातम्या प्रसारित करणाऱ्या पत्रकार सुद्धा त्यांनी रोष व्यक्त केला आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी MCN न्यूजशी बोलताना दिली आहे.
हा डॉक्टर गोविंद वानखडे. ह्या चुकीच्या बातम्या माझ्या संदर्भात या जळगाव जामोद मतदारसंघात पसरवल्या जात आहेत आणि तशा प्रकारचं कुठलंही कृत्य केलं नाही आणि असा अशा प्रकारचं मी शेजारच्या माणसांनी मला धमक्या दिल्या. एकशे बारावर मी कॉल केला, नंतर अकरा वा साडे अकरा वाजता मी रिपोर्ट दाखल केला, त्यांनी एन सी आर केला, त्यांनी माझ्या मिसेसचा मर्डर करायची धमकी दिली, हॉस्पिटल जाण्याची धमकी केली आणि माझ्या मिसेसचा मर्डर झाल्यावर कुठली कोणतं पोलीस स्टेशन कारवाई करतील काय? आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर असे शटाकभर पत्रकार माझ्या विरोधात बातम्या पसरवत असतील तो हा एक कलंक आहे पत्रकारितेचा. तुम्ही पत्रकार हा चौथा स्तंभ आहे, त्यांनी पूर्ण शहानिशा करून अशा प्रकारचे रिपोर्ट जर या पोलीस स्टेशनमध्ये कोणी देत असेल आणि त्याच्यानुसार जर बातम्या प्रसारित होत असतील तर कायदा बदलण्याची हे वेळ आहे. माझा पत्रकारावर रोष नाही आहे, पोलीस स्टेशनवरही रोष नाही आहे, पण त्यानुसार जर अशा प्रकारची माझी बदनामी होत असेल तर हा आम्ही कायदा बदलून टाकू आणि माझी बदनामी काही कोणी केल्यामुळे होणार नाही. पत्रकारांनी पण थोडं सांभाळून वागायला पाहिजे. त्यांची गाठ माझ्यासोबत आहे, त्यांनी फक्त समोर येऊन दाखवावं.